कारण मी यापूर्वी असा लूक कधीच केला नव्हता. स्वतःचे केस मला आतमध्ये गुंडाळून फक्त मला हे लावायचं आहे, त्यामुळे मी असं हे खूप साडी नेसण्याची आता इतकी सवय झाली आहे, त्यामुळे साडी नेसायला पण फार वेळ नाही लागत.
हो. <chuckles>
कधीच नकारात्मक भूमिका नाही केली आहे कधीच. धावपळ होतीये शूट करताना, पण ते नसेल तर काय जबरा लूक दिसतोय असतं की असं कोणीतरी बघतंय आणि मग टशन ते बरेच जण आवडायचे, पण मला हर्षदाताई खूप आवडायची.
हां. <chuckles>
ती विदिशा तीही खूप मस्त विलन करते आणि मला
ओह! <laughs> हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, सन मराठीवरची सुंदरी या मालिकेला नवी कलाटणी मिळाली आणि नव्या वेगळ्या अ, वेगळ्या ढंगात आपल्या सगळ्यांच्या समोर येणारच आहे आणि त्याच निमित्ताने वनिता माझ्यासोबत आहे. जी या मालिकेत एक वेगळीच भूमिका करते, जी वनिता आपण सगळ्यांनी पाहिली नाही ती वेगळी वनिता दिसणार आहे. कशी आहेस?
मी मस्त, तुम्ही कसे आहात सगळे?
मी मस्त. वेगळा लुक, इतका भन्नाट लुक कॅरी करायला मजा येते?
हो, खूप मज्जा येते, कारण मी यापूर्वी असा लूक कधीच केला नव्हता, त्यामुळे किंवा मालिकांमध्ये असा लूक कधी केला नाही आहे, त्यामुळे मला मज्जा येते खूप.
आणि एकंदरीतच रेडी व्हायला किती वेळ लागतोय? अगदीच केसटोपपासून किती वेळ लागतोय? कारण
अगदी चटकन होतंय, कारण मला फार हेअरस्टाईल नाही करायची. माझे माझे स्वतःचे केस मला आतमध्ये गुंडाळून फक्त मला हे लावायचं आहे, त्यामुळे मी असं हे खूप इझी इझी आहे सगळं. आणि साडी नेसण्याची आता इतकी सवय झाली आहे, त्यामुळे साडी नेसायला पण फार वेळ नाही लागत आहे, त्यामुळे पटकन होतोय हा लूक.
हो. <chuckles> बरं, जेव्हा मालिकेच्या निमित्ताने विचारण्यात आलेलं की अशी अशी भूमिका आहे, काय रिॲक्शन होती वनिताची आणि काय आवडलं या भूमिकेतलं तुला?
आवडलं कारण मी ह्या आधी कधीच नकारात्मक भूमिका नाही केली आहे, कधीच कुठेच प्ले नाही केली आहे, त्यामुळे मी पटकन हो म्हणाले, कारण मला हे करायचं होतं खूप दिवस, जे मिळालं ते मी पटकन हो म्हणून टाकलं. <laughs>
येस, नक्कीच. आणि त्यानिमित्ताने दुसरा शोसुद्धा सुरू आहे. कशी कसरत सुरू आहे सध्या दोन्ही ठिकाणचं शूट सांभाळून, अ, कारण दोन्ही ठिकाणी प्रेक्षकांना बघायला तू नक्कीच आवडतेस. <chuckles>
हो, कसरत अशी सुरू नाही आहे, कारण दोन्ही ठिकाणचं आमचे डेट्स मॅनेज होतात, त्यामुळे अशी फार कसरत होत नाही आहे, फक्त थोडी धावपळ होती आहे शूट करताना, पण ते नसेल तर काय मज्जा आहे, मला घरी बसायला अजिबात आवडत नाही. <laughs>
येस, आणि त्याच्यात सगळ्यात तुला सुमितची खूप सपोर्ट असतो.
हो.
तो खूप चांगल्या प्रकारे तुला पुशअप कर हे करत असतो की कर छान छान प्रकारे, आणि ते तुला चांगला एक पाठिंबा आहे त्याचा.
हो. हं, हं.
काय रिॲक्शन तुझ्या या लुकवरती? <chuckles>
<laughs> सगळ्यांनाच हा लूक खूप आवडलाय. घरच्यांनी बघितलं किंवा प्रोमो बघितलं तेव्हा बरेच जणांचे फोन आले की अरे काय जबरा लूक दिसतोय.
हां. <chuckles>
आणि मी जेव्हा पहिल्यांदा लुकमध्ये तयार झाले तेव्हा मला स्वतःला आरशात बघून इतकं छान वाटलं होतं की हे काहीतरी वेगळं हटके वाटतंय, त्यामुळे सुमितला किंवा सुमितला म्हणा किंवा सगळ्यांनाच खूप आवडतं, त्यामुळे मला मज्जा येते.
येस, आणि आता पुढे पण बघायला आवडेल की वनिताचे काय काय कसे कसे अंदाज पाह ब- समोर येणार आहेत सुंदरी सोबतचे. कसं वाटतंय? सुंदरी पण आहे, ती पण नवखी आहे तशी बघायला गेली तर, पण सिरियलमध्ये तिचाच दबदबा आहे.
नाही नाही, नवखी ह्या सिरियलमध्ये मी आले, कारण त्यांनी ऑलरेडी ही सिरियल खूप गाजवून ठेवली आहे, कारण साडेसातशे एपिसोड झाले त्यांचे आणि सुंदरी खूप ठिकाणी पाहिली जाते सन मराठीवर, आणि मी नव्याने आले त्यामुळे माझी माझ्यावर जास्त जबाबदारी होती की आपण पण छान पुढे नेली पाहिजे हे सिरियल.
<chuckles> हां. हो, हो.
त्यामुळे त्यांच्यासोबतही काम करताना खूप मज्जा येते मला.
आणि बरं तू बोललीस की निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, निगेटिव्ह शेड आहेच.
हम्म.
अ, कसं वाटतं जेव्हा आपण असे चांगले चांगले असतो, हॅपी ग्लो गो लकी पर्सनॅलिटी असते आपली आणि असं निगेटिव्ह काय काय करावं लागतं आणि असं ना काय म्हणतात ते दुष्ट प्रकारे वागावं लागतं, मजा येते हे सगळं करायला?
हम्म, हम्म. <laughs> हम्म. खरं तर अशा खऱ्या आयुष्यात असं कोणी नसतं की असं कोणीतरी बघतंय आणि मग टशन वगैरे असं, पण हे मालिकांमध्ये करायला मला खूप मज्जा येते, कारण हे इंटरेस्टिंग आहे.
हां. <laughs>
हे खऱ्या आयुष्यातलं असं असेल तर ऑब्व्हियसली कोणालाच आवडलं नसतं, <laughs> पण इंटरेस्टिंग आहे.
आणि आता बोललीस त्याच्यावरून आठवलं का, लहान म्हणजे बघतो आपण हे विलन्स हे असे असे आहेत, तुला कोण असं फेवरेट विलन आवडायचं?
हम्म, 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 हम्म. अ, मला फेवरेट विलन मालिकांमध्ये म्हणतेस का?
कसं?
मालिकांमध्ये बरेच जण आवडायचे, पण मला हर्षदाताई खूप आवडायची, कारण तिने इतकं गाजवून ठेवलंय सगळं आणि ती मज मस्तच, म्हणजे तिच्याकडे असं बघतच राहावंसं वाटायचं. विलन म्हणा किंवा त्यांच्यामधल्या छोट्या छोट्या म्हणजे तिचं हसणं रडणं असेल तर ते खूप मस्त करायची. मला ती खूप आवडते. आणि माझी मैत्रीण आहे विदिशा, तीही खूप मस्त विलन करते आणि मला मी तिला म्हटलं होतं की मला तुझ्यासारखं करायचं आहे कधीतरी, त्यामुळे मला तीही खूप आवडते.
ओ <laughs> येस, खरंच बोलीस, विदिशा पण छान करते.
हो.
याच निमित्ताने मला सांगायला ते पण आवडेल, ती पण तिच्या सिरियलमध्ये आता काम करते, तिथे पण खूप छान प्रकारे ती करत असते.
हो. हां. हम्म, हम्म.
अशी मित्रांची तुझी छान गट्टी आहे, अशी छान प्रकारे त्यांच्याकडून टिप्स नक्कीच येत असतील, एक काही ना काही असं अ, मिळत असेल नक्कीच.
<laughs> नक्की नक्की. हो.
सो आता thank you so much आणि असेच मनोरंजन करत राहा, दोन्ही ठिकाणी आम्हाला छान असं अ, हसवत राहा. Thank you so much.
दोन्ही ठिकाणी नाही, ह्या ठिकाणी हसवणार नाहीये मी.
<laughs>
<laughs> तुम्ही बघत राहा सुंदरी सन मराठीवर सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता आणि कळवा कसं होतंय. Thank you.
Thank you.